कुपोषणासंदर्भातली सर्वात धक्कादायक आकडेवारी जाहीर झाली आहे. कुपोषणाची राज्याची आकडेवारी चिंताजनक आहे, मात्र कुपोषणात यावेळी चक्क मुंबईनं मेळघाटाला मागे टाकलंय. राज्यातल्या एक लाख ब्याऐंशी हजार कुपोषित बालकांपैकी एकट्या मुंबईत सर्वाधिक म्हणजे सोळा हजार तीनशे चव्वेचाळीस बालकं आहेत. मुंबई ही राज्याची राजधानी आहे, स्वप्ननगरी आहे, मायानगरी आहे, असं सगळं काही मुंबईला म्हटलं जातं. मात्र या मुंबईत सोळा हजारांवर बालकं कुपोषित असल्याचं या आकडेवारीवरून सिद्ध झालंय. विशेष म्हणजे यावेळी ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात कुपोषणाच्या आकडेवारीत वाढ झाली आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी राजू सोनावणे. राजू, आपण पाहतोय सर्वाधिक कुपोषित बालकं मुंबई उपनगरात आढळली आहेत. मुंबई ही राज्याची राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे देशाची. काय संदर्भात या या संदर्भात अधिक काय सांगाल?
श्रुती, आपण पाहतोय राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच अधिवेशनामध्ये एक धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. कुपोषणाचा विळखा जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय आणि ही आकडेवारी स्वतः महिला बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे आणि ही अतिशय धक्कादायक माहिती आपल्याला समोर पाहायला मिळते. जवळपास एक लाख ब्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस कुपोषित बालकं जे आहेत ती आढळलेली आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये तीस हजार आठशे बालकं जे आहेत ते गंभीर श्रेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि याआधी आपण पाहिलं तर कुपोषित बालकं हे आपल्याला melghat असेल, जव्हारवाडा, मोखाडा, पालघर या ठिकाणी पाहायला मिळत होती. मात्र आता mumbai उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ही कुपोषित बालकं जी आहेत ती पाहायला मिळत आहेत. राज्याची देशाची आर्थिक राजधानी आहे मायानगरी मुंबई आहे आणि त्यामध्ये कुपोषणाचा विळखा जो आहे तो वाढताना पाहायला मिळतो. त्यामुळे हा विळखा दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतो. ही जी आकडेवारी आलेली आहे त्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार एकोण अठ्ठेचाळीस लाख एकोणपन्नास हजार एकोणसाठ हजार तीनशे शेहेचाळीस एवढ्या बालकांची जी आहे ती टेस्ट केली होती आणि त्यातून ही आपल्याला आकडेवारी जी आहे ती एक लाख एकावन्न हजार सहाशे त्रेचाळीस समोर आलेली आहे. कदाचित जर सगळ्या बालकांची जर टेस्ट केली असती तर हाच आकडा जो आहे तो वाढताना पाहायला मिळाला असता. त्यामुळे मायानगरी मुंबईमधला उपनगरामधला हा गंभीर जो आहे ते आकडा पाहायला मिळते. आपल्यासोबत सुनील प्रभू आहेत, उपनगरातले आमदार. प्रभू साहेब, काय सांगाल, अतिशय गंभीर ही आकडेवारी आपल्याला पाहायला मिळते.
आज जी आकडेवारी जी आलेली आहे आणि जी छापून आलेली आहे, आदिती तटकरे मंत्री महोदय यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये मुंबईत <coughs> जवळजवळ.